आणि याला म्हणायचं धर्मरक्षावया. म्हणून देवीदास बाबाचा दरबार अतिशय पवित्र दरबार आहे. तिथे भागवत महापुराण, तिथे दानाचं महात्म्य. दान देणारा पहिला श्रीमंत पाहिजे, दान देणारा एक तर स्वतंत्र पाहिजे आणि दान देणारा दातृत्वशील पाहिजे, त्याच्यामध्ये देण्याची वृत्ती पाहिजे, तिथं धर्म टिकतो. धर्म हा आपल्याच योगाने, श्रमदानाने, धनदानाने, प्रेमदानाने, अन्नदानाने. आणि आम्ही जे करतोय, आमचे आदरणीय भागवताचार्य प्राध्यापक डॉक्टर प्रशांत बाबा इथून ज्ञानाचं दान देतात. हा? अन्नदानम परम दानम मत परम. अरे अन्नही क्षणिक तृप्ती यावत जीवम च विद्यया. अन्नदान श्रेष्ठ आहे, पण मावशी सकाळी खाल्लं तर संध्याकाळी भूक लागते. हा? अहो तुम्हाला जर दिवसभर काहीच खायला दिलं नाही, यावत जीवम च विद्यया. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू, दिलाच पाहिजे. आणि जर त्यांना नाही दिलं तरी कुठल्याही मार्गाने निघून जातं. दवाखान्यात जाईल, अहो त्याची गाडी चुकून एखाद्याच्या अंगावरच जाईल, ते त्याला पोलीस स्टेशनात घालील, कोर्टात घालील, तिथं जातील. अहो एक श्रीमंत माणूस, मावशी ऐका इकडचे.